नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, विकलांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. माझी आजची विनंती असेल मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री किंवा शिक्षण मंत्री यांना किंवा शिक्षण आयुक्त असतील यांना किंवा जे कोणी शिक्षण क्षेत्रात काम करतायत, जे ज्येष्ठ आहेत किंवा जे उच्च पदावर आहेत, या सर्वांनाच एक नम्रतेची विनंती राहील की तुम्ही कुठल्याही कॉ शाळा असू दे किंवा कॉलेज असू दे किंवा युनिव्हर्सिटी असू दे, कुठेही भले ते अंगणवाडी बालवाडी फक्त शाळा असू दे किंवा पहिली ते पाचवी असू दे किंवा पाचवी ते दहावी असू दे किंवा अकरावी बारावी असू दे किंवा ग्रॅज्युएशन बी ए असेल, बी कॉम असेल किंवा सायन्स असेल, इंजिनिअरिंग असेल, कुठल्याही कुठल्याही कॉलेजमध्ये किंवा कुठल्याही शाळेमध्ये ज्यावेळेला तुम्ही जॉब अलर्ट म्हणजे जॉब देता व्यक्तींना, शिक्षक बनवता किंवा क्लार्क बनवता किंवा शिपाई पदासाठी घेता, तर तिथे ना तिथे कमीत कमी प्रत्येक शाळेमध्ये कमीत कमी एक दिव्यांग व्यक्ती असला पाहिजे. दहामध्ये जर दहा तिथं दहाचा स्टाफ असेल तर दहामध्ये एक दिव्यांग व्यक्ती असला पाहिजे. तर हे काय सांगतो हे तुम्हाला पटतंय का बघा, हे पट पटेल असं माझी एक म्हणजे एक आशा आहे की पटेल तुम्हाला ही माझी भावना. तर या फक्त त्यांना जॉब मिळेल किंवा त्यांना हे होईल ते होईल म्हणून नाही आहे, म्हणजे त्यांना जॉब तर मिळेलच, त्यांच्या हाताला काम मिळेल, त्यांचं कुटुंब त्याच्यावरती जगेलच. मग हे मी फक्त सरकारी नोकर म्हणजे सरकारी शाळा असतील किंवा सरकारी कॉलेज असतील किंवा सरकारी युनिव्हर्सिटी असतील इथं म्हणतोय असं नाही आहे भाग. तर जे खाजगी आहेत, निम निमशासकीय किंवा फक्त खाजगी जरी असल्या तर तिथं सुद्धा दिव्यांगांना एका कमीत कमी एका दिव्यांगाला दहामध्ये एका दिव्यांगाला तिथे जॉब दिला पाहिजे. तर या कासाठी तर अवेअरनेस येण्यासाठी, एक जाणीव होण्यासाठी की दिव्यांग ही हे काम करू शकतो आणि जे जो समाज आहे म्हणजे दिव्यांग समाज सोडून बाकीचा जो समाज आहे तो समाज त्या दिव्यांग समाजाकडे बघण्याची जी नजर आहे तर ती नजर बदलण्यासाठी, हे नजर यामुळे बदलू शकते. म्हणजे कसं आहे, एखादी व्यक्ती आपल्या घरी जर दिव्यांग जन्माला आली तर त्याला घरातून बाहेर जाऊ देत नाहीत किंवा त्याच्यात काहीतरी कॅपेबिलिटी असेल म्हणजे तो केपेबल असेल काहीतरी करण्यासाठी, म्हणजे त्याला समजा स्पोर्ट्स जमत असेल, त्याला गायन जमत असेल किंवा त्याला अन्य काही गोष्टी म्हणजे भाषणं जमत असतील किंवा त्याला कलाकृती जमत असतील किंवा काही अशा असंख्य गोष्टी असतात, पण त्याला त्याच्यात वाव मिळत नाही किंवा त्याला त्या त्याला त्याच्यात मार्गदर्शन दिलं जात नाही घरातल्यांनी की तू अपंग आहेस, तू गप घरातच बस म्हटलं जातंय. तर हे होणार नाही. जेणेकरून कसं आहे, एखाद्या शाळेत तिथं मूल लहान असल्यापासून शिकायला चालू करतं, म्हणजे शिकायला येतं तिथं, त्यावेळेला त्याला समोर जे दिसतात म्हणजे समोर त्याचे टीचर्स जे शिकवतात त्याला, तर तेच त्याला समजतात आणि तोच ते आचरणात त्याच्या आचरणात आणतो. मग त्यावेळेला जर तिथं जर एक दिव्यांग व्यक्ती शिकवायला असेल तर ती दिव्यांगांबाबतीत किती अवेअरनेस असलं पाहिजे किंवा समजा त्या शाळेमध्ये दिव्यांग मुलं शिकत असतील तर त्यांची कशी काळजी घ्यायची किंवा कारण कशी काळजी घ्यायची किंवा कसं त्यांना ट्रीट करायचं हे सगळं त्या दिव्यांग व्यक्तीला माहीत असेल आणि तो तसेप्रमाणे ट्रीट करण्याचा प्रयत्न करेल तिथे त्यांना. आणि त्यामुळे काय होईल, बाकीच्या मुलांनाही दिव्यांगांबाबतीत एक सहानुभूती राहणार नाही, तर एक काळजी असेल, एक प्रेम असेल. सहानुभूती आम्ही द्या म्हणत नाही, आम्हा दिव्यांगांना तुम्ही सहानुभूती द्या म्हणत नाही. आम्ही आम्ही आमचा न्याय किंवा आमचा हक्क, आम्हाला प्रेम किंवा आम्हाला एक आपुलकी, तुम्ही जसं बाकीच्या लोकांना किंवा बाकीच्या मंडळींना जसं जीव लावता, एखाद्या मुक्या प्राण्याला तुम्ही जीव लावता, घरात एखादं कुत्र्याचं पिल्लू आणून पाळता आणि त्याला जीवापेक्षा जास्त जपता, तसंच आम्हीही माणूसच आहोत हो. आम्ही तुमच्या तुमच्या तुमच्यासारखे किंवा बाकीच्यांसारखे माणसंच आहोत आणि आम्हालाही दोन हात दोन पाय जरी नसले, एखादा हात पाय एखादा दोन पाय दोन पाय नसले हात नसले तरी तुमच्यासारखंच आम्हालाही मन आहे, तुमच्यासारखंच आम्हालाही तोंड आहे, तुमच्यासारखंच आम्हाला डोळे असतात. फक्त एखादी गोष्ट नसली म्हणून आम्ही पूर्ण त्या मानव जीवनातून मानव जीवनातून बाहेर नसतो. हे तिथं त्यांना कळेल की हेही माणसंच आहेत आणि यांनालाही सहानुभूती म्हणजे यांनालाही मन आहे, यांनालाही काहीतरी माणुसकी आहे हे समजेल त्या विद्यार्थ्यांना. जोपर्यंत आपण त्या लहान मुलापासून भिनवत नाही की दिव्यांग व्यक्ती ही आपल्याच समाजातील आहे किंवा आपलीच एक भाऊबंदकी आहे, तोपर्यंत त्यांना समजत नाही आणि ते ते बदलण्याचं म्हणजे नजर ब बघण्याची नजर आहे ती बदलू शकत नाही त्यांची. त्यामुळे एक नम्रतेची विनंती होती की तुम्ही प्रत्येक शाळेत किंवा प्रत्येक ठिकाणी एक आरक्षण आरक्षण म्हणण्यापेक्षा तिथं त्याला जॉब आवर्जून दिलं पाहिजे. छोटी एखादी तुमची कंपनी जरी असेल, म्हणजे एखादा कारखाना किंवा एखादं कपड्याचं दुकान किंवा एखादं काहीतरी तुमचे तिथं स्टाफ असतो तिथं, तुम्ही डी मार्टच धरा, डी मार्ट म्हणा किंवा बाकीच्या अन्य भरपूर ठिकाण आहेत, तर तिथं सुद्धा तुम्ही दिव्यांगांना जर तुम्ही तिथं जॉब अलर्ट केला किंवा तिथं जॉब दिला तुम्ही त्यांना, तर ते बघण्याचा दृष्टिकोन आहे ना, ते दिव्यांगांकडे बघण्याचा दृष्टिकोन की दिव्यांग व्यक्ती काहीच करू शकत नाही किंवा दिव्यांग व्यक्तीला काही जमतच नाही, दिव्यांग व्यक्ती ही आपल्यावर ओझं आहे, तर हे बघण्याचा दृष्टिकोन पूर्णपणे बदलून जाईल. ही नम्रतेची विनंती होती की असा काहीतरी तुम्ही याच्यावरती काम करा. देवेंद्र फडणवीस जे असतील, एकनाथ शिंदे जे असतील किंवा अजित पवार जे असतील, तर या तिघांनी किंवा शिक्षण मंत्री असतील किंवा आरोग्यमंत्री असतील, यांनीही याच्यावरती काम केलं पाहिजे. ही नम्रतेची विनंती आहे. कारण का हे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत दिव्यांग एक बाजूलाच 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 फेकला जाईल आणि तो बाजूलाच नेहमी राहील. त्याला तुमच्या प्रवाहात किंवा तुमच्या प्रवाहात लवकर येता येणार नाही. अजून दहा काय वीस वर्ष जरी प्रयत्न केले तरी तो दिव्यांग व्यक्ती तुमच्या प्रवाहात येणार नाही. जोपर्यंत आपण होऊन प्रयत्न करत नाही तोपर्यंत त्याला तो जे प्रयत्न करतो त्या प्रयत्नांना यश येणार नाही. दिव्यांग व्यक्ती तर प्रयत्न करतोयच की तुमच्या प्रवाहात यायचं, पण जोवर हाताला हात मिळणार नाहीत, हाताला स हाताला हात मिळणार नाहीत किंवा पावलाला पाऊल जुळणार नाहीत तोपर्यंत ते प्रगती होण्याची शक्यता खूप कमी आहे.
यावर तुमचंही मत काय आहे हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. दिव्यांग व्यक्ती असतील, नॉर्मल व्यक्ती माझे व्हिडिओज बघणारे, ते सगळ्यांनाच माझी नम्रतेची विनंती की तुम्हालाही यावर काय वाटते, माझं म्हणणं बरोबर असेल चूक असेल हे नक्की सांगायला विसरू नका. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.